आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन अकोल्यात स्काउट गाईडचे फेलोशिपचे दोन प्रभावी उपक्रम मुलांसाठी शिस्त शिक्षण तर पक्षांसाठी पाण्याची जीवनरेषा महाराष्ट्र राज्य स्काउट गाईड फेलोशिप अकोला गिल्डातर्फे अलीकडेच दोन वेगळ्या पण सामाजिक दृष्ट्या अत्यंत महत्वाच्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आले या उपक्रमाद्वारे त्यांनी समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला असून त्यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे पहिला उपक्रम होता समर कॅम्प जो केवळ मर्यादित न राहता मुलांमध्ये शिस्त आत्मविश्वास आणि सामाजिक बांधिलकी या मूल्यांची पेरणी करणारा ठरला कॅम्प मध्ये जुडो कराटे तायक्वडो स्केटिंग लाठीकाठी विविध मैदानी खेळ तसेच आर्ट क्राफ्ट पक्ष्यांची घरटी बनवणे आणि नृत्य अशा उपक्रमांचा समावेश होत्या सर्व उपक्रमांमधून विद्यार्थ्यांना शिस्तबद्धतेनं सहकार्य आणि संयमानं काम करण्याचे धडे मिळाले ही शिकवण त्यांना भविष्यात जबाबदार नागरिक बनवण्याच्या वाटेवर घेऊन जाईल दुसरा उपक्रम होता पाण्याच्या पात्रांची मोहीम अकोल्याच्या तीव्र उन्हाळ्यात तहानलेल्या पक्ष्यांना मदतीचा हात देण्यासाठी तिडके नगर राम मंदिर परिसर आणि सी सी आय टी कॉम्प्युटर झाडांवर पाण्यानं भरलेली पात्र लावण्यात आली ही मोहीम स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं अधिक प्रभावी ठरली निसर्गाविषयी जाणीव वाढवणारी ही छोटी पण अर्थपूर्ण कृती समाजाला पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश देते दे। या दोन्ही उपक्रमांच्या यशस्वी आयोजनामागे अध्यक्ष ज्ञानेश ताळे सचिव चंदन अग्रवाल तसेच सदस्य दिनेश रिवास सचिन वाकोडे अभिजित देशमुख संतोष माने सत्यनारायण तिवारी आणि विलास नसले यांचा मोलाचा वाटा होता या उपक्रमाद्वारे अकोला स्काउट गाईड फेलोशिपनं एक आदर्श केला आहे की समाजासाठी काम करणं म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नसून कृतीद्वारे ही समाज परिवर्तन शक्य आहे एकत्र येऊया समाजासाठी उभं राहूया हे ब्रीद वाक्य त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलंय शिकोटी म्हणजे मनात आपली लहानशी कपोरी खोली सारखी शिकोटी लावतो आणि सगळेजण साईडला बसून त्याच्यात मनोरंजन करतात आपण तर आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही दिवसभर आपण काम करून झोपेल आहोत कॅम्पमध्ये आणि संध्याकाळी आता आपलं मनोरंजन करायचं त्या निमित्तानं आता ते गीत तुम्हाला म्हणून त्याप्रमाणे आता त्या ॲक्शनमध्ये कसं मूर्ती जी मूर्ती ज्या तुमचा माता माता बायको म्हणजे पहिला माणूस उठेल कोणी बी तो माता ऍक्शन एक्शन करत चालेल दुसरा माणूस उठेल तो त्याची बायको बनून चालेल आला, ओ, आला, ओ, आला, आए, ओ, सनेच के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एट थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार